छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या छावणीमध्ये शेवटच्या घटका मोजत असताना आपले पिताश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी मनोमन काय बोलले असतील? इतिहासकार सांगतात, छत्रपती बोलतात, "आबासाहेब, आबासाहेब, तुमचं ते आभाळ एवढं स्वरूप आज या शंभू बाळाला पाहावंसं वाटतंय, परंतु तुमचं ते आभाळ एवढं स्वरूप पाहण्याकरता आज या तुमच्या शंभू बाळाकडे डोळे शिल्लक राहिले नाही. आबासाहेब, आबासाहेब म्हणून तुम्हाला हाका माराव्याशा वाटतात, तो ओ कानावर ऐकावा असा वाटतो, परंतु आबासाहेब, तुम्हाला हाका मारण्याकरता आज या शंभू बाळाकडे जीभ शिल्लक नाहीये. आबासाहेब, असं वाटतं की तुम्हाला कडकडून मिठी मारावी आणि जीवनात घडलेली सुखदुःख तुम्हाला सांगावी, परंतु आबासाहेब, आज तुम्हाला कडकडून मिठी मारण्याकरता या शंभू बाळाकडे हात शिल्लक राहिले नाहीत आबासाहेब. पण एक सांगतो आबासाहेब, तुमच्या या शंभू बाळाच्या रक्तानं तुम्ही निर्माण केलेलं हे स्वराज्य जर अधिक ताकदीनं उभा राहणार असेल तर आबासाहेब, तुमचा हा संभाजी एक वेळा काय, या स्वराज्याकरता हजार वेळा मरायला तयार आहे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था.